नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही लोहार असाल, सुतार असाल, सोनार असाल, चांभार असाल, मूर्तिकार असाल, कुंभार असाल, शिंपी असाल, होडी बनवणारे असाल व त्यासोबत तुम्ही धोबी असाल, चाबी बनवणारे असाल, गवंडी असाल व न्हावी असाल व याचप्रमाणे तुम्ही जर विविध तुमचा पारंपरिक व्यवसाय करणारे असाल तर आजची ही विश्वकर्मा श्रम सन्मान योजना तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 17 सप्टेंबर 2023 रोजी विश्वकर्मा जयंतीनिमित्त PM Vishwakarma योजना सुरू केली. या अंतर्गत पारंपरिक कारागीर शिल्पकारांना तारण न देता कमी व्याजदरावरती कर्जसहाय्य प्रदान केले जाईल. अशा प्रकारे ही योजना तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की तो जो लोगो आहे विश्वकर्माचा, त्या ठिकाणी एवढ्या प्रमाणामध्ये पारंपरिक व्यवसाय दिलेले आहेत. त्या सगळ्या व्यवसायांना या श्रम योजनामार्फत आर्थिक सहाय्य व कौशल्य पुरवलं जात आहे. तर मित्रांनो, आजची योजना खूप खास आहे, आजचा व्हिडिओ बी खूप खूप खास आहे. मला विनंती आहे की आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण व्हिडिओच्या शेवटी विश्वकर्मा सन्मान योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, त्या लिंकवर जाऊन आपण त्या वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून तुम्हाला विनंती असेल तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर विश्वकर्मा श्रम सन्मान योजना काय आहे सगळ्यात महत्त्वाचं थोडक्यात जाणून घेऊया. केंद्र शासनाकडून भारतातील विविध समाजातील वेगवेगळ्या योजना राबविण्यात येतात. यामध्ये अल्पसंख्याक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल इत्यादी विविध वर्गांचा समावेश यामध्ये असतो. चालू वर्षातील भारताच्या अर्थसंकल्पामध्ये अशाच एका समाजासाठी एक नवीन योजना घोषित करण्यात आलेली आहे. या योजनेचे नाव म्हणजे PM Vishwakarma कौशल्य सन्मान योजना किंवा विश्वकर्मा श्रम सन्मान योजना होय, ज्यामध्ये विश्वकर्मा समाजाच्या अंतर्गत येणाऱ्या सुमारे 140 जातींचा समावेश यामध्ये केलेला आहे. मित्रांनो, विश्वकर्मा श्रम सन्मान योजनेचा उद्दिष्ट काय आहे हे आपल्याला पुढं या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. त्याआधी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि अशा नवीन नवीन योजनांसाठी लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळावं म्हणून या ठिकाणी ऑल या नोटिफिकेशनवरती नक्कीच क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, सुरू करूया. PM Vishwakarma कौशल्य सन्मान योजनेअंतर्गत देशातील पारंपरिक पद्धतीने काम करणाऱ्या कारागिरांना, म्हणजे पारंपरिक म्हणजेच काय, जे पारंपरिक व्यवसाय करत आहात, जसा सुतारी काम असेल, लोहारी काम असेल, सोनार असेल, धोबी असेल, न्हावी असतील, या सगळ्या ज्या कामगारांना आहे या ठिकाणी अनोख्या योजनेअंतर्गत कारागिरांकडे पैशांची कमतरता आहे त्यांना मदत मिळणार आहे.
त्यांना सरकारकडनं क्रेडिट लाईनद्वारे आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यामुळे त्यांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील आणि त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारेल. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध हस्तकौशल्य असणारे म्हणजे हातावरती निर्भर असणारे असे कारागीर आहेत, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अशी योजना आहे. त्यामुळे आत्मनिर्भरतेसाठी प्रोत्साहन म्हणून त्या ठिकाणी PM Vishwakarma कौशल्य सन्मान योजना ही बघत आहे. मित्रांनो, विश्वकर्मा श्रम सन्मान योजनेचा फायदा काय असेल? स्किल इंडिया पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर ओळखपत्र मिळणार व त्यानंतर प्रशिक्षण दिलं जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी याची नोंदणी करायची असेल तर तुम्हाला स्किल इंडिया पोर्टलवरती नोंदणी करावी लागणार आहे. त्यामार्फत तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्या प्रशिक्षणामध्ये कारागिरांना 5 दिवसांची टोटल प्रशिक्षण असणार आहे आणि त्या 5 दिवसांच्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला दररोज 500 रुपयांचा स्टायपंड तथा शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि यासोबत प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 15,000 रुपये किंवा त्या कारागिराला त्या संबंधित साहित्य किट मिळेल व त्याला त्या ठिकाणी आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक प्रोत्साहनपर आर्थिक मदतसुद्धा दिली जाईल व त्यासोबत प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येणार आहे. प्रमाणपत्र जोडून बँकेकडे योजनेअंतर्गत कर्जाची मागणी तुम्ही करू शकतात. सुरुवातीला मिळणार बिनव्याजी 1 लाख रुपये कर्ज. मित्रांनो, जर तुम्हाला सुरुवातीचा तुमचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही प्रशिक्षण ज्या ठिकाणी घेतलं असेल त्या ठिकाणचं प्रमाणपत्र तुम्ही त्या बँकेच्या तुमचा अर्जाला जोडावं लागणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला बिनव्याजी 1 लाख रुपये कर्ज मिळेल. बिनव्याजी कर्जाची वेळेत परतफेड जर तुम्ही केली तर तुम्हाला पुढचे 2 लाख रुपये कर्जसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये पात्रता काय असणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या 18 व्यापाऱ्यांपैकी कोणत्याही एकाशी संबंधित असणे आवश्यक आहे. त्यासोबत वय 18 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे व 50 वर्षापेक्षा कमी असावे. मान्यताप्राप्त संस्थांशी संबंधित ट्रेडरचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला हवं. योजनेत समाविष्ट केलेल्या 140 जातींपैकी कोणत्याही एका जातीचा असावा. त्यासोबत कागदपत्रे काय असणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं, आधार कार्डची छायांकित प्रत पाहिजे, शिधापत्रिकेची छायांकित पत्र म्हणजे रेशन कार्डाची छायांकित प्रत पाहिजे, आदिवास प्रमाणपत्र पाहिजे म्हणजे बोनाफाईट किंवा त्या ठिकाणी तुमचं जेही आदिवास प्रमाणपत्र असेल, रहिवासी दाखला असेल तो तुमच्याकडे असायला हवा. जात प्रमाणपत्र पाहिजे, फोन नंबर पाहिजे, त्या ठिकाणी ईमेल ID सुद्धा तुमच्याकडे त्या ठिकाणी हवा आहे आणि बँक तपशील तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे आणि त्यासोबत कशा प्रकारे तुम्ही तो अर्ज करू शकतात यासाठी आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. मित्रांनो, सर्वप्रथम अधिकृत वेबसाईट pmvishwakarmagovernment.in वर तुम्हाला जायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी CSC धारक जे आहे त्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. आपले सरकार पोर्टल वरती जे नोंदणी करणारे जे कम्प्युटरवाले असतील किंवा जेही असतील त्यांच्याकडे तुम्ही आपला अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी सादर करू शकता. त्यांच्यामार्फत तुम्ही या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकतात. त्या ठिकाणी अप्लाय लिंकवरती तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. PM Vishwakarma योजनेअंतर्गत तुम्ही नोंदणी करायची आहे. नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती SMSद्वारे येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर नोंदणी फॉर्म पूर्णपणे वाचायचा आहे व तो पूर्ण भरायचा आहे. भरलेल्या फॉर्मसह आवश्यक कागदपत्रे स्कॅन करणं व अपलोड करणे व त्यानंतर सबमिट बटन दाबायचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं एवढी सगळी माहिती तुम्हाला जवळच्या तुम्ही एखाद्या संगणक केंद्रावरती गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच याची माहिती भेटेल आणि त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याकडनं तो फॉर्म भरून घ्यायचा आहे. खूप महत्त्वाची योजना आहे, लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे. मित्रांनो, आपण PM Vishwakarma या वेबसाईटवरती आलेलो आहोत. वेबसाईट सूक्ष्म लघु और मध्यम उद्यम मंत्रालय या ठिकाणची वेबसाईट आहे. यामध्ये आपण पाहू शकतो अबाउट स्कीममध्ये तुम्हाला स्कीमबद्दल काही गाईडलाईन असतील, स्कीम ऑब्जेक्टिव्ह असतील, त्यासोबत एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. या सगळ्यांची माहिती तुम्हाला या ठिकाणी घेऊ शकतात. स्कीम बेनिफिट काय काय आहे या ठिकाणी टोटल तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यासोबत नॉलेज सेंटर कोणते कोणते असणार आहेत, त्यासोबत कॉन्टॅक्ट कसा करायचा आहे, how to register कसं करायचं आहे, लॉग इन सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला CSC login तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्यात आधी करायचं आहे. म्हणजेच कॉमन स्कीम सेंटर जे आहे त्या ठिकाणी जाऊन म्हणजे जवळच्याच कम्प्युटर केंद्रावरती जाऊन तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे. त्यांच्याकडनं परिपूर्ण तुम्हाला डॉक्युमेंट देऊन तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर बेनिफिशरी लॉग इन तुमची होणार आहे आणि तिथून तुम्ही तुमच्या अर्जाचा तपशील तुम्ही बघू शकतात. खाली जेव्हा येतात तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत की नंबर ऑफ ॲप्लिकेशन जे आहेत ते 76,71,699 वेळे ॲप्लिकेशन सबमिट झालेले आहेत. 15,99,549 एवढ्या फर्स्ट स्टेज कंप्लीट केलेला आहे. सेकंड स्टेजला तुम्हाला 6,76,890 गेलेले आहेत. स्टेज 3मध्ये 3,16,552 एवढे त्या ठिकाणी ॲप्लिकेशन झाले आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला त्यासाठी सांगत आहे की लवकर लॉग इन करा, कारण की तुम्हाला स्टेज 1, स्टेज 2 आणि स्टेज 3 एवढे व्हेरिफिकेशन तुम्हाला कंप्लीट करावे लागतील. त्यानंतर तुमचं फायनल सबमिट तुमचं होणार आहे. 2,71,945 एवढे फायनल सबमिशन झालेले आहेत, तर ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. CSC login झाल्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन बेनिफिशियरीवरती जेव्हा लॉग इन करतात त्यावेळेस या ठिकाणी एक नवीन एक पोर्टल ओपन होतं. या ठिकाणी तुम्ही तुमचा नंबर टाकू शकतात. नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्ही कॅप्चा जर टाकलं तर त्या ठिकाणी तुम्ही लॉग इन केलं तर तुमचं त्या ठिकाणी अर्ज त्या ठिकाणी येणार आहे आणि तुमची अर्जाची तपशील तुम्ही त्या ठिकाणी बघू शकणार आहात. तर मित्रांनो, नक्कीच लवकर तुम्ही फॉर्म या ठिकाणी कंप्लीट करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचा आहे, त्यानंतर सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचा आहे आणि कमेंट्स नक्कीच करायचा आहे. Thank you.